नमस्कार मंडळी, मी घेऊन आली आहे लग्नाचे उखाणे, नवरीसाठी सोपे आणि एकदम सुंदर उखाणे, जे की लग्न विधीच्या वेळी आणि लग्न लागल्यानंतरही ती घेऊ शकते. पतिव्रतेचा धर्म नम्रतेने वागते, पतिव्रतेचा धर्म नम्रतेने वागते, रावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते. गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, रावांचे नाव माझ्या हृदयात कोरलं. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, रावांनी केला मला सौभाग्याचा आहेर. घातली मी वरमाला हसले राव गाली, घातली मी वरमाला हसले राव गाली, थरथरला माझा हात लज्जेने चढली लाली. नाव घ्या नाव घ्या म्हणता नाव तरी काय घ्यायचे, नाव घ्या नाव घ्या म्हणता नाव तरी काय घ्यायचे, रावांना शेवटी अहोच म्हणायचे.